छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणातला पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणावर सर्व स्तरातनं प्रतिक्रिया उमटत आहेत. या दुर्दैवी घटनेनंतर महायुती सरकारमध्ये मंत्री असलेल्या दीपक केसरकर यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात संतापाची लाट अजूनच तीव्र झाली आहे. संजय राऊत यांनी केसरकरांवरती सडकून टीका केली आहे.
मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाईसुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही. जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं, या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने एक विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल असं मला वाटतं.
शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं, हा शुभशकून आहे, यातून चांगलं घडेल. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या devendra fadnavisांनी निर्माण केले. हे devendra fadnavisांचंच पाप आहे. हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही. हे मिंधे आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं, हे नरेंद्र मोदींनी केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी. हा आरोप नाही, सत्य आहे.
जरांगे पाटील यांनी देखील या प्रकरणात केसरकरांवरती टीका केली आहे. पण त्याच वेळेला फडणवीस हे काही महाराजांचे दुश्मन नाही असं म्हणत त्यांनी या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी अपेक्षा devendra fadnavisांकडून व्यक्त केली आहे.
आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही, त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही, किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजेपण आहे.
पुतळा पडलाय, अवमान झालाय, सगळ्यांच्या भावना दुखावल्यात देशातल्या राज्यातल्या लोकांच्या, आणि ते जर याला शुभसंकेत म्हणत असतील तर त्यांना काय बोलावं?
काय बोलावं, एक तर मंत्री आहेत आणि एक मंत्र्यांना असं बोलणं छत्रपती शिवरायांबद्दल अवघड आहे. त्यांचा म्हणण्याचा उद्देश एखाद्या दुसरा बी असू शकतो. शुभसंकेत म्हणजे भाजपचं सरकार जात आहे का काय मग असंही असू शकतो त्यांचा अंदाजा. तिकडं असून त्यांचा रोख बहुतेक. कोण त्यांना दुश्मन म्हणलं आहे? छत्रपती शिवरायांचे devendra fadnavis दुश्मन आहेत हे असं म्हणले, आम्ही काय राजकारण नाही करणार. छत्रपती शिवरायात आम्हाला राजकारण करायचं नाही. ते शत्रू फडणवीस साहेब दुश्मन आहेत शिवरायांचे हे असं आम्ही नाही म्हणणार, कारण ते आम्ही राजकारण नाही करणार. ते शत्रू नसतीलही, दुश्मन नाहीत पण पण एक मात्र खरं आहे, त्यांनी याची चौ सखोल चौकशी करून त्याला जेलमध्ये कायमचं टाकलं पाहिजे. कारण आम्ही राजकारण नाही करणार. कोणी त्यांना शत्रू म्हणलं म्हणजे आम्ही म्हणावं असं नाही.